नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. घरात पेस्ट कंट्रोल करणं पडलं 30 लाखांना. मुंबईतील संपूर्ण कुटुंब पोहोचलं रुग्णालयात. मुलाची मृत्यूशी झुंज. पण नेमकं हे कृत्य कुठे घडलं आहे, कसं घडलं आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मुंबईच्या लालबाग परिसरात राहणाऱ्या एका कुटुंबासोबत भयावह प्रसंग घडला आहे. संबंधित कुटुंबियांना घरात पेस्ट कंट्रोल करणं चांगलंच महागात पडलं आहे. पेस्ट कंट्रोल केल्यानंतर तयार झालेल्या विषारी वायूमुळे कुटुंबातील 4 पैकी तिघांना रुग्णालयात दाखल करावं लागलं आहे. या दाम्पत्याचा 16 वर्षाचा मुलगा मागच्या 21 दिवसांपासून मृत्यूशी झुंज देत आहे. त्याला ICU मध्ये दाखल केल्याने रुग्णालयाचं बिल देखील 30 लाख रुपयांहून अधिक झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित कुटुंब मुंबईच्या लालबाग परिसरात वन रूम किचनच्या घरात राहतं. ते अनेकदा घरात पेस्ट कंट्रोल करायचे. मागच्या 12 वर्षांपासून एकाच पेस्ट कंट्रोल प्रोव्हायडरकडून ते पेस्ट कंट्रोल करून घ्यायचे. गेल्या महिन्यातही नेहमीप्रमाणे त्यांनी घरात पेस्ट कंट्रोल केलं होतं, पण यावेळी या कुटुंबासोबत भयंकर घडलं. जास्त वेळ पेस्ट कंट्रोल केल्याने संपूर्ण कुटुंब रुग्णालयात पोहोचलं, तर या दाम्पत्याचा 16 वर्षाचा मुलगा सिद्धार्थ मृत्यूच्या दाढेत अडकला. मागच्या 21 दिवसांपासून त्याच्यावर अग्रीपाडा येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्याला ECMO life support सिस्टीमवर ठेवण्यात आलं आहे. पेस्ट कंट्रोलमुळे तयार झालेल्या विषारी वायूमुळे सिद्धार्थचे हृदय आणि फुफ्फुस डॅमेज झाले आहेत. त्याच्यावर ICU मध्ये उपचार करण्यासाठी दर दिवसाला 75,000 ते 90,000 रुपये इतका खर्च येत आहे. आतापर्यंत या कुटुंबियांनी 30 लाखांहून अधिकची रक्कम रुग्णालयात भरली आहे. या कुटुंबात एकूण 4 सदस्य आहेत. जेव्हा पेस्ट कंट्रोल करण्यात आलं तेव्हा 4 पैकी तिघांना विषारी वायूचा त्रास झाला. मुलाच्या आईवर एक रात्र उपचार करून सोडण्यात आलं, तर वडिलांना 4 दिवस रुग्णालयात ठेवण्यात आलं होतं. मात्र मुलाची प्रकृती गंभीर असल्याने त्यांच्यावर मागच्या 21 दिवसांपासून उपचार सुरू आहेत. घरात केलेल्या पेस्ट कंट्रोलमुळे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं असून उपचारासाठी लाखोंचा खर्च झाला आहे. तर या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.